नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झटपट आणि हेल्दी ravyache appe, जे नाश्त्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. हे आप्पे चवीलाही खमंग आणि बनवायलाही अगदी सोपे आहेत. यात आपण वापरलेले आहेत कांदा, गाजर आणि घरगुती कांदा लसूण पेस्ट, जी देतात छान अप्रतिम अशी चव. चला तर झटपट आजच्या आपल्या या नाश्त्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही मुलांना अगदी टिफिनलासुद्धा ही रेसिपी देऊ शकता आणि झटपट नाश्त्यासाठी जर तुम्हाला घाई असेल सकाळच्या वेळी तर अगदी झटपट तुम्ही हा नाश्ता कमी वेळात तयारसुद्धा करू शकता. जास्तीची काही आपल्याला पूर्वतयारीसुद्धा याला करावी लागत नाही किंवा जास्त भाज्या किंवा अतिशय जास्त वेळ घेणारीसुद्धा रेसिपी नाही. चला तर मग झटपट आपण या रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, त्यासाठी मी एक कप एवढा बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो थोडा मिक्सरला फिरवून घ्यायचा. त्यासाठी आता इथे अर्धा कप एवढं दही घेतलेलं आहे. दही चांगलं ताजं असं घेतलेलं आहे मी. दही जास्त आंबट असेल तर दह्याचं प्रमाण कमी ठेवायचं, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंबवण्याची क्रिया ही लवकर होते आणि तुम्ही जास्त आंबट असं दही वापरलं तर तुम्ही केलेला जो नाश्त्याचा पदार्थ आहे तो आणखीनच आंबट होईल. तर आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी टाकणार आहोत. रवा कितपत पाणी शोषून घेतो यावर पाण्याचं प्रमाण ठरतं. तर आता इथे मी एक कपामधलं अर्ध्या कपाला थोडं कमी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता एकदा छान असं मिक्स करून घेते. रवा आपण थोडा भिजवत असतानाच पाणी शोषून घ्यायला सुरुवात होते. तर बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता अजूनही थोडा मला हे मिश्रण घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे आणि आपल्याला असं छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे रवा छान हलका तयार होतो. तर बघा, आता यातलं थोडं मी पाणी टाकून घेणार आहे, अगदी पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचे एवढंच. आता एवढं पाणी आपल्याला लागलेलं आहे, म्हणजेच अर्धा कप एवढं पाणी आपल्याला या मिश्रणासाठी लागलेलं आहे. आता परत एकदा छान असं मिक्स करून घेते बघा. आणि आपल्याला हा रवा किमान पंधरा मिनिटे तरी मुरण्यासाठी ठेवायचा आहे, म्हणजे रवा जितका छान हा मुरेल तितका छान भिजला जातो आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची तयार झालेली आहे. आता हा मी मुरण्यासाठी बाजूला ठेवून घेते आणि आपण आता पुढची जी तयारी आहे तीसुद्धा करून घेणार आहोत. तर बघा, यापेक्षा जास्त सैलसर असा रवा भिजवू नका, त्यामुळे आप्पे छान असे फुलले जात नाहीत. तर आता यावर झाकण ठेवून घेते आणि बाजूला ठेवते. तर आता बघा, आपल्याला एक चटणी करायची आहे यासोबत. तर चटणीसुद्धा अगदी आपण चटपटीत अशी तयार करणार आहोत. तर त्यासाठी ओलं नारळ मी घेतलेलं आहे, तर त्याचे काप करून आपल्याला घ्यायचे आहेत. तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता. आणि त्यामध्ये छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आता यामध्ये एक इंच आलं टाकून घेतलं. त्यानंतर इथे थोडी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. आणि आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून घेणार आहोत.
तर जास्त सुरुवातीला पाणी टाकायचं नाही. तर बघा आता इथे हिरवी मिरची माझी टाकायची राहिली होती ती टाकून घेतली. आता झाकण बंद करून घेते आणि छान बारीक करून घेते. चटणी कितपत पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण वाढवायचं. तर बघा इथे आपली जी चटणी आहे ती आता छान वाटून म्हणजे बारीक करून तयार झालेली आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेते आणि आता या चटणीसाठी आपण तडका तयार करूयात. तर आता इथे बघा तडक्यासाठी मी तेलसुद्धा गरम करून घेते आता. तर इथे पाणी वाटत असेल तुम्हाला जास्त किंवा कमी तर तुमच्या अंदाजाप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी अधिक ठेवायचं. तडक्यासाठी तेलामध्ये छान इथे आपण गरम झाल्यानंतर तेल अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी चण्याची डाळ आणि अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. डाळी छान अशा खमंग लालसर होऊ द्यायच्या. त्यानंतर एक लाल सुकी मिरची, दहा ते बारा कढीपत्त्याची पानेसुद्धा टाकलेली आहेत आणि हा तयार तडका आपल्या चटणीवर दिलेला आहे. यामध्ये तुम्ही हिंगाचा सुद्धा वापर करू शकता. आता वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता छान एकदा मिक्स करून घ्यायचं. आप्यांसोबत चटणीही जास्त घट्ट करायची नाही, कारण ती चटणी पूर्ण आप्पे जेव्हा आपण चटणीमध्ये टाकतो तेव्हा पूर्ण आतपर्यंत जाते, त्यासाठी थोडी पातळच ठेवायची. आता बघा चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं, तसंच थोडी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची काही पानंसुद्धा टाकलेली आहेत. आता आपल्याला पाणी न टाकता याचं वाटण तयार करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीचं हे वाटण तयार झालेलं आहे. तर हे पुढे आपल्याला कसं वापरायचं हे सांगतेच मी. तर आता आपण पुढच्या कृतीला सुद्धा सुरुवात करूया. तर आता बघा एक भांडं मी ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर आपण आप्यांसाठी इथे तडका तयार करणार आहोत. तर तेल गरम झाल्यावर यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरी छान अशी आपल्याला फुटू द्यायची आहे. मोहरी छान फुटल्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा जो बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. आता आपल्याला कांदा जास्त परतून घ्यायचा नाही, पण त्याचा हलकासा जो कच्चेपणा आहे तो निघून जायला पाहिजे. आणि इथे आपण जे लसूण पाकळ्या, मिरची, आलं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे. लसूणचाही कच्चेपणा पूर्ण दूर व्हायला पाहिजे. आणि आप्यांमध्ये पहिल्यांदाच तुम्ही लसूण पाहत असाल, पण लसूण टाकल्यामुळे खूप छान आप्यांना चव येते, तर तुम्ही जरूर वापरून बघा. आता यामध्ये फक्त मी गाजर वापरत आहे. तर इथे मी लहान अर्धी वाटी एवढं गाजर छान असं बारीक करून घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या इथे कुठल्याही वापरू शकता. इथे तुम्ही शिमला मिरचीचाही वापर करू शकता, मटार, त्याचबरोबर इथे स्वीटकॉर्नसुद्धा वापरू शकता. तर बघा आता आपला तडका तयार आहे आणि रवासुद्धा बघा काय छान फुलला गेलेला आहे. आता आपलं जे पाण्याचं प्रमाण होतं ते एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. यामध्ये अजिबातही पाण्याची आता गरज पडणार नाही आपल्याला.
आप्पे आपण तयार करत असताना मिश्रण जर थोडंही सैलसर झालं तुमचं तर आप्प्यांना जाळी तयार होत नाही आणि आप्पे फुललेसुद्धा जात नाही. जो तयार तडका आहे तो आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. कच्चा कांदा किंवा कच्च्या भाज्या टाकण्यापेक्षा अशा पद्धतीने तडका करून जर टाकला तर त्या आप्प्यांना छान अशी चव येते. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि इथे आपल्याला फक्त अर्धा टीस्पून एवढा खाण्याचा सोडा टाकायचा आहे, म्हणजेच बेकिंग सोडा. तर हा इथे टाकून घेतलेला आहे आणि आता एकदा छान पूर्ण आपण हे फेटून घेणार आहोत. अगदी मिनिटभर फेटलं तरीही पुरेसं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला छान हे फेटून घ्यायचं आहे. मिश्रण तुम्ही जितकं छान असं हे फेटून घ्याल तितकेच आप्पे छान हलके तयार होतात आणि अगदी जाळी म्हणाल तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर बघा छान असं फेटून झालेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची झालेली आहे. इकडे आप्पे पात्रसुद्धा मी गरम होण्यासाठी आधीच ठेवलेलं होतं. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपण पहिलीच बॅच तयार करत असल्यामुळे बघा मी इथे तेल अशा पद्धतीने टाकलेलं आहे. तुम्ही ब्रशने सुद्धा याला तेल लावू शकता, पण तेलामुळे छान कुरकुरीतपणा बाहेरून येतो आप्प्यांना. तर बघा आता इथे दोन टाकले आप्पे तेव्हा कॅमेरा बंदच होता, नंतर लक्षात आलं. तर बघा इथे आप्पे आता आपण टाकून घेणार आहोत. तर इथे एक एक करत बघा असे आपण आप्पे यामध्ये टाकणार आहोत. आणि मी टाकल्यानंतर तुमच्या हा लक्षात येत असेल की बघा आता आप्पे आपले कसे आहेत आणि जेव्हा मी झाकण काढून तुम्हाला दाखवेल तेव्हा आप्पे तुम्ही बघाल. तर बघा इथे आपण पाच मिनटं आप्प्यांवर वाफ काढून घेणार आहोत आणि गॅसची स्पीड एकदम कमी करून घेणार आहोत. तर आता झाकण उघडून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी छान असे टम्म हे फुलल्या गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर अगदी परफेक्ट असे आप्पे तुमचे पहिल्याच प्रयत्नात तयार होतील. आता आप्प्यांना आपण पलटवून सुद्धा घेणार आहोत आणि दुसरी बाजूसुद्धा छान अशी खमंग भाजून घेणार आहोत. जास्तच अति डागाळलेले किंवा असे काळपट होऊ देऊ नका. बघा अशा छान सोनेरी रंग आल्यावरही आपले आप्पे जे आहेत ते छान आतून शिजले जातात, कच्चे अजिबातही राहत नाहीत. आता दुसरी बाजूसुद्धा छान अशी आपण झाकण ठेवून भाजून घेणार आहोत. गॅसची स्पीड कमीच ठेवायची. तर आता बघा पाच मिनटं झालेली आहेत. आता झाकण उघडून तुम्हाला दाखवते. तर बघा आप्पे आपले छान असे शिजल्या गेलेले आहेत. दुसरी बाजूसुद्धा तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने भाजल्या गेलेली आहे. तर बघा इथे दुसरी बाजूसुद्धा छान खमंग अशी भाजल्या गेलेली आहे. अशीच दोन्ही बाजूने आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि जे राहिलेले आप्पे आहेत माझे ते सुद्धा मी तयार करून घेते. तर बघा अगदी झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे आणि सकाळच्या घाईच्या वेळात सुद्धा तुम्ही अगदी झटपट अशी ही रेसिपी तयार करू शकता आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये. तर बघा इथे आपले आप्पे सर्व तयार झालेले आहेत. आता तुम्हाला यातला एक आप्पा मी तोडून सुद्धा दाखवते की कशा पद्धतीने आतून सुद्धा यावर जाळी तयार झालेली आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
अगदी काहीही आपण यामध्ये जास्त अशी कुठली तयारी केलेली नाही किंवा काहीही जास्तीचं साहित्य वापरलेलं नाही. तर बघा, तोडून दाखवते तुम्हाला. तर बाहेरून छान असा कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असा हा तयार झालेला आहे. बघा, अगदी कापसासारखा मऊ झालेला आहे आतून. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हे आप्पे नक्की करून बघा. तर अशा प्रकारे आपले आप्पे तयार झालेले आहेत. हे खमंग, पौष्टिक आणि झटपट ravyache appe बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनललासुद्धा जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.